नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. बरेच दिवस झाले, ॲटलिस्ट 3-4 दिवस झाले असतील रेसिपीजच्या व्हिडिओ आले नव्हत्या. तर आज आहे बुधवार, नॉनव्हेजचा वार आहे, म्हणून म्हटलं आज काय करायचं, तर चला अंडी करूया आज. झालं काय, माझ्या फ्रेंड ग्रुपचं गेट टुगेदर करायचं ठरलं, सॅटर्डे संडे फिक्स झालेलं. त्याच्या मग धावपळीमध्ये ते एन्जॉय करण्याच्या ह्याच्यामध्ये थोडं रिलॅक्स होण्यासाठी आम्ही बाहेर गेलेलो, म्हणजे मी आणि अर्णव. तर मस्त ते 2-3 दिवस छान गेले आणि आज म्हटलं चला रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर लवकरच आता पुढच्या बुधवारी ना गटारी आहे, म्हणजे श्रावण महिना चालू होईल त्याच्या आधी जे एकदा नॉनव्हेज खातात ना ते खाऊन घेणार, त्याच्यामुळे ते बुधवार घेणार. तर आज बुधवारी म्हटलं काय करायचं, तर म्हटलं चला 5-6 अंडी आणूया आणि अंड्याचं रस्सा करूया. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहेत, पण तरीही ही व्हिडिओ म्हटलं टाकूया. पण ह्याच्यामध्ये ना मी टोमॅटोची प्युरी वापरलेली आहे. तर कढीपत्ता, मोहरी, जिरं वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण कांदा ॲड करून घेणार आहोत. तोही व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, असं गुलाबी कलरचा येई होईपर्यंत हलवायचा. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. तर कांदा नाही ते छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, हे पहा अशा प्रकारे. आणि 2-3 टोमॅटो, 2 टोमॅटो तरी मी घेतलेले आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. घरात वाटप तर तयार असतो, वाटप ही 1 चमचा मी फक्त घेतला आहे, पण टोमॅटोची प्युरी मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर हे पहा मस्त कांदा असा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे आणि आता व्यवस्थित ते फ्राय करून घ्यायचं. तर हे बघा मस्त अशी तडतडायला लागलेली आहे फोडणी. पण टोमॅटोची प्युरी आपण कच्च्या टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे तेही तेलामध्ये छान एक 5-1 मिनटं तरी, 5-7 मिनटं तरी फ्राय करून घ्यायचं आहे, कारण ते टोमॅटो प्युरी व्यवस्थित शिजल्या जाईल त्याच्यामध्ये. तर कांदा टोमॅटो ह्याची प्युरी छान मस्तपैकी शिजलेली आहे, हळद वगैरे टाकून घेतलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे मी आपला लाल मसाला, घरातला मसाला आहे ना तो मी टाकलेला आहे आणि एव्हरेस्टचा मसालाही मी ॲड केलेला आहे. चिकन मटन असू दे तर मी त्याच्यासाठी ना जास्तीत जास्त करून एव्हरेस्टचाच मसाले सगळे यूज करते. तर हे पहा प्युरी छान शिजलेली आहे, मस्तपैकी असा वास सुटलेला आहे घरामध्ये. आणि आपण आता ह्याच्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे.
मसाला, मीठ वगैरे टाकून घ्यायचं.
मला माहिती नाही.
तर इथे ना आपण ती अंडी बॉईल करून ठेवलेली ना, तर ती थंड झालेली आहेत. आता ती टरफलवरचं काढून ती ह्याच्यामध्ये मध्ये थोडंसं कट काढून ना आपण त्याच्या ॲड करणार, कारण त्याच्या मध्यभागी पण तेल आणि सॉरी मसाला आणि मीठ वगैरे लागण्यासाठी.
मम्मा, माहिती नाही.
तर हे बघा, थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. टोमॅटोची प्युरी वगैरे टाकली ना, त्याच्यामुळे त्याला घट्टपणा नक्की येणार. तर इथे आपला anda rassa झालेला आहे. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओज ते अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. Bye,
Bye.
Take care, काळजी घ्या सगळ्यांनी.
Take care. काळजी घ्या सगळ्यांनी.
या अंडी खायला.
ये अंडी खायला.
Bye bye.
Bye bye.